खटाव तालुक्यातील निमसोड येथील हरणाई सूतगिरणीचे संस्थापक व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य रणजित देशमुख यांचा वाढदिवस विविध कामांच्या शुभारंभाने मोठ्या उत्साहात पार पडला.
लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल विश्वासार्हता आहे आणि म्हणून कारखाना उभा राहण्याच्या पूर्वी लोक सांगतायत की आमचा शेअर घ्या. हरणाई सूतगिरणी त्यांनी कर्जमुक्त केली. माण तालुक्यातली सूतगिरणी कर्जमुक्तीच्या दिशेने वाटचाल करते. की काळ किती विपरीत आहे यापेक्षा काळावरती मात करणारं कर्तृत्व किती महत्वाचं आहे हे या ठिकाणी सिद्ध होईल. आणि पुढच्या काळामध्ये रणजित भैया या ठिकाणी कारखाना यशस्वीपणे पूर्ण त्या ठिकाणी चालवतील असं या ठिकाणी मनापासूनच्या त्यांना मी शुभेच्छा देतो.
सूतगिरणी हा प्रकल्प कर्जमुक्त झाला. एकही रुपयाचं त्याच्यावरती कर्ज राहिलं नाही. आम्ही त्या ठिकाणी दर्जेदार उत्पादन घेतलं झाले आणि राज्यामध्ये मुंबई लेवलला आपल्या हरणाई सूतगिरणी पुण्यापासून पुढे दुसरा प्रस्ताव गेला नाही आणि राज्यात एक नंबरला आपला प्रस्ताव आला. येत्या 10-15 दिवसात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्य शासनाचे पुरस्कार जाहीर होणार आहेत, त्यात हरणाईचा समावेश झालेला आहे. साखर कारखान्याची परमिशन मिळून 7 वर्ष झाली. चिल्लर चिल्लर परवानगी घ्यायला 7 वर्ष त्रास झाला आम्हाला. पण आपण काय आपल्या उद्दिष्टापासून कुठूनही बाजून दाबादाबीचा किती प्रयत्न झाला तरी मूळ उद्दिष्टापासून बाजूला गेलो नाही. मी परवा साखर कारखान्याच्या बाबतीत सगळं डिटेल त्या ठिकाणी सांगितलं, पण त्या काल परवा सुद्धा नारळ फोडायच्या अगोदर आदल्या दिवशी 5 वाजेपर्यंत कारखाना सगळं झालेलं आहे, पण करायचा का नाही, करायचा का नाही इतका विषय माझ्या मनात दगदग करत होता. सगळं तयार झालं होतं, आता जर केलं नाही तर आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये साखर कारखाना चालू करा, आपलं पूर्ण नियोजन झालेलं आहे. सप्टेंबर मध्ये चालू करायचा आहे कारखाना. तो आपला या विभागातील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ऊसाला आणि विविध पिकाला भाव द्यायचा आणि त्या शेतीच्या साखर कारखान्याच्या माध्यमातून एक दैप्यमान असा सर्वसामान्य माणसांचा कारखाना उभा करण्याचा माझा जो संकल्प आहे, त्या संकल्पाला तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मला शुभेच्छा देऊन माझ्या मनाला आणि माझ्या ह्याला बळकटी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद आणि ऋण व्यक्त करतो. आणि परत एकदा दादासाहेबांना आणि पृथ्वीराज यांना मनापासून धन्यवाद देऊन मी माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.